नमस्कार, मी विश्वास दसाळ. आपण पाहत आहेत Marathwada media News. Jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये 5 वाजेपर्यंत जवळपास 58% मतदान हे झालेलं आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण सरासरी बघता जालना विधानसभेमध्ये म्हणजे जालना शहरात जालना ग्रामीणला 51.36%, बदनापूर जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये 58.3, त्याचबरोबर भोकरदनमध्ये सर्वाधिक मतदानाचा टक्केवारी यावेळेस वाढल्याचं दिसून आले. भोकरदनमध्ये 64.98 म्हणजे जवळपास 65% भोकरदन मतदारसंघामध्ये मतदान आले आहे. त्यामध्ये सिल्लोडचं मतदान संख्या जवळपास 58.61, फुलंब्री मतदारसंघामध्ये 58.62 आणि पैठण मतदारसंघामध्ये 61% मतदान हे झालेलं आहे. हे मतदानाची आकडेवारी 5 वाजेपर्यंतची आहे. या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण जे आकडेवारी समोर आलेली आहे ही 58.85 म्हणजे सर्वाधिक मतदान हे भोकरदन मतदारसंघामध्ये झालेले आहेत. त्याचबरोबर 2 नंबरचं मतदान हे पैठण मतदारसंघामध्ये झालेले आहे. याची टक्केवारी बघता भोकरदन हा केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री तथा महायुतीचे उमेदवार, लोकसभेचे उमेदवार आहेत रावसाहेब पाटील दानवे यांचा हा मतदारसंघ आहे. त्याचबरोबर 2 नंबरचं विधानसभा मतदारसंघ आहेत पैठण, या मतदारसंघामध्ये 61.64 इथलं मतदान हे 5 वाजेपर्यंत झाले आहे. खरं तर ही वाढलेली मतदारसंख्या ही कोणाच्या पत्त्यावर पडणार आहे? त्याचबरोबर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 3 उमेदवाराची महाफाईट झालेली आहे आणि 4 नंबरचं जे वंचित आहेत यामध्ये ही लढत झालेली आहे, चौरंगी लढत झालेली आहे. परंतु खरे तर नंबर 1 कल्याण काळे, नंबर 2 रावसाहेब दानवे, नंबर 3 मंगेश साबळे यांच्यामध्ये जास्तीच लढत झाल्याचं दिसून आलेले आहे. खरं तर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे हे 5 वेळेस या लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत आणि ही केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांची 6वी लोकसभेची निवडणूक आहे. त्याचबरोबर याचा एकंदरीत अंदाज बघता जे मंगेश साबळे आहेत अपक्ष उमेदवार, या मंगेश साबळेला जे तरुणांचं मतदान गेलेलं आहे, जवळपास 18 ते 28 या वयातले जे तरुण आहेत या तरुणांचं मतदान हे फक्त मराठा समाजाचंच नव्हे तर इतर समाजाचं देखील मंगेश साबळेला मतदान केलेलं आहे. याची सरासरी जर बघता सिल्लोड तालुक्यामध्ये मंगेश साबळे यांनी सर्वाधिक मतदानाचा जे मतदार आहेत हे मंगेश साबळेकडे गेले. त्यानंतर पैठण या दोन मतदारसंघामध्ये मंगेश साबळेला जास्त मतदान मिळण्याची शक्यता आहे. बदनापूरमध्ये एक सरासरी अंदाज एक 15,000चा अंदाज मंगेश साबळेला गेल्याचं दिसून येते. त्याचबरोबर भोकरदन तालुक्यात एक 12 ते 15,000 असे मतदान हे मंगेश साबळेला गेलेले आहे. परंतु हे जे फुलंब्री असेल, पैठण असेल आणि सिल्लोड या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान गेलेलं आहे. जालना साईडला तर एवढं मंगेश साबळेचं फरक पडला नाही, 4-5 हजार मतदार जाऊ शकतं. एकंदरीत जवळपास सरासरीमध्ये मंगेश साबळे हे कोणाचे मतदान खाणार आहेत आणि कोणाला याचा फायदा होणार आहे? एकंदरीत जे सिल्लोडमधून माहिती आलेली आहे समोर, सिल्लोडच्या भाजपने जवळपास 30% भाजपने मंगेश साबळेला मतदान केल्याचं त्या ठिकाणच्या बऱ्याच कार्यकर्त्यांनी, म्हणजे म्हणजे मतदार आहेत, पारंपरिक भाजपचे जे मतदार आहेत, तर हे ते त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्याचं जर कारण जर विचारलं, मी बऱ्याच ठिकाणी फोन केला व त्यांना त्याचं कारण विचारलेलं आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की अब्दुल सत्तार जे शिवसेनेचे मंत्री आहेत यांचं आणि सुरेश बनकर यांचं कधीही जमलेलं नव्हतं. परंतु सुरेश बनकर हे अब्दुल सत्तारच्या कार्यालयात जातात, त्यांच्या सोबत मिटिंगा घेतात, मग आम्हालाच का डोळ्यावर आणतात? म्हणून हा सर्वस्वी राग सुरेश बनकर यांच्यावर व तिथले जे स्थानिक पुढारी आहेत, इद्रिस मुल्तानी असेल, ज्ञानेश्वर मोठे असेल, त्याचबरोबर भाजपचे जे पुढारी आहेत यांच्यावर हे राग काढणारे, म्हणून हे जे 30% जे मतदान आहे भाजपचं एकंदरीत चर्चेनुसार बरं का, हे दाव्यानुसार नाही, चर्चेनुसार हे मतदान पाण्याला म्हणजेच त्यांना एक कल्याणकाळी चालत नाही, ते काँग्रेसला मतदान करू शकत नाही, त्यामुळे ते पाहणा या मतदान मंगेश साबळेला मतदान करणार आहे अशी माहिती तिथून मिळाली आहे. त्याचबरोबर पैठणमध्ये देखील मंगेश साबळे यांनी मोठी सभा घेतलेली. इथं जर फटका बघितला तर इथं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनाच फटका दिसतोय, कारण भुमरे महायुतीतले घटक पक्षातले आहेत, तर भुमरे हे संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार आहेत, तर त्यामुळे भुमरेचे जे कार्यकर्ते हे छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहेत, त्यामुळं भुमरेचं त्या पैठणमध्ये कुणीही पाहायला हे नाही, थोडेफार कार्यकर्ते असेल तर ते साहजिक आहे, पण याचा सर्वस्वी भुमरे लोकसभेत संभाजीनगरमध्ये देणे आणि तो त्या ठिकाणी दानवेला फटका बसणे हे साहजिक गणित जुळाजुळ झालेले आहे. आणि हे खुद्द केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनाही गणित समजलेले आहे. आणि आता राहिला भोकरदनचा प्रश्न, या ठिकाणी 64% मतदान झालेले, तर एकंदरीत विचार जर केला तर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांना जवळपास 20,000ची लीड ही भोकरदन मतदारसंघातून राहण्याची शक्यता आहे, अशी एक अंदाज आहे बरं का, अंदाज वर्तवले जात आहे. तर हे 61% जे मतदान झालेले आहे पैठणमध्ये, याची जुळाजुळी गणित जर केलं तर या ठिकाणी मंगेश साबळेलाही देखील मोठा फायदा होण्याची चिन्ह आहे. आता एकंदरीत या सर्वस्वी मतदारसंघामध्ये मंगेश साबळेचा फटका कोणाला याची चर्चा सर्वत्र रंगत आहे. जालना लोकसभेचं हे मतदान आता 5:30 वाजेपर्यंत, 5 ते 5:30 वाजेपर्यंत हे मतदानाची आकडेवारी समोर आलेली. धन्यवाद. मी सर्वस्वी आता हे सगळं संपूर्ण मतदान झाल्यावर आपल्या या Marathwada media या न्यूज चॅनलवर आपण पुन्हा या मतदारसंघाची अपडेट बघू शकता. तोपर्यंत धन्यवाद.